अच्छा.
आणि ज्या माणसानं आपल्याला ह्या सगळ्या संधी दिल्यात, मला वाटतं संकटाच्या काळामध्ये त्यांना सोडून जाणं म्हणजे मला वाटतं पुरुषार्थ नाही आणि ते सामान्य माणसालाही आवडलेलं नाही, सामान्य माणसालाही ते पटत नाही.
ओके. ओके.
अहो, राणा पाटील ज्या गावात राहते, त्या ज्या वार्डात त्यांचं मतदान आहे तिथले सुद्धा तिन्ही सदस्य शिवसेनेचे निवडून आले.
बरोबर. हां. हां.
तर ह्याच्यापेक्षा अजून काय सांगायचं तुम्हाला?
याच्या ओके.
तुम्हाला सांगतो, अख्ख्या गावानं त्यांना डोक्यावर घेऊन निवडून दिलं.
निवडेल. ओके.
त्यांची गंमत अशी होती की निवडून आले, निवडून आल्यावर गावात जायला सुद्धा घाबरायले होते. म्हणले बहुतेक ती मारतील काय की, म्हणले दोन दिवस ती बिचारी बाहेरच फिरत होती.
ओके. पण जेव्हा लोकसभेमधले तेरा शिवसेनेचे आमदार खासदार फुटले लोकसभेचे, तर तेव्हा तुम्हाला फोन आला होता जसा कैलास पाटलांना फोन आला जेव्हा ती पडापळ पळापळ सगळी सुरू होती तेव्हा?
आपल्याला सगळ्याला माहित असेल की प्रयत्न त्यावेळेस सगळ्याच पातळीवर सगळ्याच पद्धतीने झाले होते, पण एकदा आपलं ध्येय ठरलेलं आहे, आपला उद्देश ठरलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं काय की आपल्याला काही जरी झालं, संघर्ष करायची पाळी येत असेल, आपली सत्ता जात असेल, आपल्याला कुठलं पद मिळत नसेल किंवा आपल्याला कदाचित उद्या समजा ह्या ह्याच्यामुळे आपल्याला काही राजकारणात पण काही त्रास होत असेल, तर त्याची तमा न बाळगता, परिणामाची तमा न बाळगता आपण प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
हम्म. ओके. हम्म. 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 हम्म.
मला वाटतं हे माझे संस्कार आहेत, हे शिक्षण आहेत.
ओके. अच्छा.
आणि ज्या माणसानं आपल्याला ह्या सगळ्या संधी दिल्यात, मला वाटतं संकटाच्या काळामध्ये त्यांना सोडून जाणं म्हणजे मला वाटतं पुरुषार्थ नाही आणि ते सामान्य माणसालाही आवडलेलं नाही, सामान्य माणसालाही ते पटत नाही आणि सामान्य माणूस त्याचा फक्त वाट बघतोय.
ओके. ओके.
माझं कायमस्वरूपीच वाक्य आहे की खपटाच्या आड जायची वाट बघतोय.
हम्म. ओके.
खपटाच्या आड गेलं की त्या मशीनची बटणं कुठले दाबायचे ती लोक पक्क सांगत असतील. आज जरी तुम्हाला दिसत असेल की सत्ता आहे ही आहे म्हणून काही चार पाच मंडळी कुठंतरी इकडून तिकडे गेलेली दिसते, पण साहेब सामान्य माणूस हा अतिशय मोठी ताकद असते त्याच्या मतदानाची आणि ती ताकद दिसत असते.
ओके. हम्म. ओके. आपण आता तुमचं विम्याचं उपोषण झालं, हे सगळं शिवसेनेचं सगळं नाट्यमय सगळ्या घडामोडी झाल्या आणि त्या काळामध्ये आत्ता ग्रामपंचायत इलेक्शन तुमच्या जिल्ह्यामध्ये झालं, तर तिथं असं दावा करण्यात आला भाजपकडनं की तिथे शिवसेनेच्या पॅनलचा पराभव झाला आणि राणा जगजित सिंह यांच्या नेतृत्वाखाली भाजपला चांगलं यश मिळालं, तर वस्तुस्थिती काय आहे?
हे अं, फक्त आमच्या जिल्ह्यापुरतंच झालं नाही तर पूर्ण महाराष्ट्रात असं झालं.
हम्म.
निवडणुकी निकाल पूर्ण व्हायच्या आधी त्यांनी जाहीर करून टाकलं की आमच्या एवढ्या ग्रामपंचायती झाल्या.
बरं, वस्तुस्थिती काय पण?
ही वस्तू तशी नाही आहे.
बरं.
परवा तुळजापूरला, तुळजापूर तालुक्यापुरता विचार करायचा तिथं अठ्ठेचाळीस ग्रामपंचायत निवडणुका झाल्या, तर महाविकास आघाडीचा सरपंचाचा सत्कार कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस पैकी चौतीस सरपंच हजर होते तिथं.
हम्म. बरं. हम्म. ओके.
आम्ही असे तालुका वाईज सगळीकडे कार्यक्रम घेऊन हा सूर्य हा जयद्रथ दाखवणार आहोत.
ओके.
आता
अच्छा.
म्हणजे म्हणजे पुढचं बाकी
तुळजापूरचं दाखवायचं झालंय, आता पुढचं धाराशिवची वेळ आहे.
पुढचं सगळीकडे.
धाराशिव कळंबला आम्ही सगळीकडे दाखवू. हे म्हणजे उगं सांगायचं कोणातरी, उगं जाऊन फोटो काढायचा आमचाच आहे म्हणायचं, त्या बिचाराला विचारा विचारायच्या आधीच डिक्लेअर करून टाकायचं.
हां. ओके. की हा भाजपचा आहे म्हणून.
हम्म.
Okay, okay, okay.
ही ही फक्त भाजपची पद्धत ही फक्त आमच्या जिल्ह्यापुरती नाही तर तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात माग पण निकाल पूर्ण व्हायच्या आधी त्यांनी डिक्लेअर करून टाकले एवढ्या ग्रामपंचायत झाले, एवढे सरपंच झाले आमचे.
ओके.
निकाल तर लागू द्या.
बरोबर.
अहो, राणा पाटील ज्या गावात राहते, त्या ज्या वार्डात त्यांचं मतदान आहे तिथले सुद्धा तिन्ही सदस्य शिवसेनेचे निवडून आले.
हां. हां.
आता ह्याच्यापेक्षा अजून काय सांगायचं तुम्हाला?
याच्या ओके. अच्छा.
जिथं त्यांचं मतदान आहे, त्यांचं गाव जन्मगाव तेर, तिथं सात लोक विरोधातले निवडून आलेत आणि किती पैशाचा उहापोह झाला.
हम्म. हम्म. ओके.
आणि लोक, तुम्हाला एक उदाहरण सांगतो, ग्रामपंचायतीला एक नाव घेत नाही त्या ग्रामपंचायतीचं, पण उदाहरण सांगतो, म्हणजे मला सुद्धा विश्वास वाटत नव्हता की अगदी त्यांच्या अंगावर घालायला सुद्धा कपडे नाहीत अशा पोरांनी पॅनल टाकला.
हम्म. हम्म.
आणि तीही कुणाच्या विरुद्ध?
बरं.
एक पारंपरिक ज्यांची कायम ग्रामपंचायत होती ती, आणि दुसरा त्यांचा विरोधक म्हणजे जिल्हा परिषदचा सदस्य.
हम्म.
आता राणा पाटील भाजपमध्ये गेल्यामुळं ही दोघं झाली एकत्र.
ओके.
आता मला सांगा, गावातल्या प्रमुख दोन ताकदी एकत्र झाल्या आणि इकडं तर ही सगळी फाटके कपडे घालणारी पोलं, त्यांच्याकडे बिचाऱ्याकडे पैसे नको, प्रचाराचं धोरण नको, फक्त तरुण पोरं आणि प्रामाणिक पोरं.
ओके. हम्म. हम्म. ओके.
मला सुद्धा वाटत नव्हतं की ह्या ही येतील. तुम्हाला सांगतो, अख्ख्या गावानं त्यांना डोक्यावर घेऊन निवडून दिलं.
निवडेल. ओके.
त्यांची गंमत अशी होती की निवडून आले, निवडून आल्यावर गावात जायला सुद्धा घाबरायले होते, म्हणले बहुतेक ती मारतील काय की, म्हणले दोन दिवस ती बिचारी बाहेरच फिरत होती.
ओके. <laughs> हां.
भाग कसा असतो, लोकांनी ठरवलं ना ग्रामपंचायतच्या की असं करायचं, लोक कुणाच्या दहशतीला कुणाच्या पैशाला बघत नाहीत.
ओके.
सामान्य माणसाला सुद्धा मला वाटतं लोकशाहीची दारं उघड करून देणारे हे मतदान आहे आणि लोकांनी अनेक ग्रामपंचायतीला दाखवून दिलंय.
ओके. ओके.
तुम्हाला सांगतो, लोक फार हुशार आहेत. लोकांना जे दिसतंय, आज साहेब माझं काम आहे म्हणून मी तुमच्याकडे येईन, तुम्ही काय केलंय याचा मला चांगला अभ्यास आहे, माझं काम करून घेईन, पण तुम्ही जर चुकीचं वागलेला असाल तर तुमचं ते माझ्या कायमस्वरूपी स्मरणात राहील.
हम्म. हम्म. ते ल- लक्षात राहतं.
आणि ज्यावेळेस मला मतदान करायची वेळ येईल तेव्हा त्याचं स्मरण करूनच मी माझं बटन दाबत असतो.
ओके. हम्म. बरोबर. ओके.